नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज तुम्हाला आई अंबाबाईचा जोगवा ऐकवणार आहे. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.
दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, आई अंबाबाई तुझी शेंदुराची मूर्ती, पायरीवर लावियल्या कापुराच्या ज्योती ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये जुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये जुबा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, त्यात लाग मोती आहे लाखात एक, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ, आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये माळ, दर्शनाला आलं तुझं नवसाचं बाळ, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, तुझ्या प्रसादाला आणि येले पेढे, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे.